अखंड ज्योत तेवते तुझ्या निरांजनातली, अपार भाव भक्तीने तुझीच मूर्त पूजिली. त्रिशूल
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी शीतल स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आम्ही आलो आहोत राशीन येथील यमाई देवीच्या दर्शनासाठी. तर ह्या मंदिराबाबत मी आज तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्याबरोबरच देवीचे दर्शनही घडवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि चॅनेलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर राशीन हे गाव अहमदनगर जिल्ह्यात आहे. साधारणपणे दीड हजार वर्षापूर्वी हे क्षेत्र वसलेले असावे, परंतु सातशे वर्षापासून पुढचीच माहिती इतिहासात मिळते. अष्टभुजा देवीने महिषासुराशी नऊ दिवस लढाई करून त्याचा वध केला. या घटनेचा राशीनच्या स्वयंभू देवताशी संबंध जोडला जातो. श्री क्षेत्र राशीन हे श्री यमाई देवीचे स्वयंभू स्थान आहे असे मानले जाते. या देवीला कुणी रेणुका देवी म्हणतात तर कोणी यमाई देवी म्हणतात. जेव्हा सीतामाईचे रावणाने अपहरण केले होते तेव्हा सीतेच्या आठवणीने प्रभू रामचंद्र वेडेपिसे झाले. त्यावेळी रामाची गंमत करण्यासाठी पार्वती मातेने सीतेचे रूप धारण केले. पार्वती सीतामाईच्या रूपात रामापुढे उभी राहिली. त्यामुळे प्रभू रामचंद्राने त्यांना यमाई ये माई अशी हाक मारली. त्यामुळे राशीनच्या देवीला ये माई असे म्हणतात, अशी एक आख्यायिका ऐकायला मिळते. देवीची मूर्ती चतुर्भुज असून स्वयंभू उभी आहे. मिळालेल्या माहितीनुसार देवीचे स्थान तेराशे वर्षापूर्वीचे आहे असे मानले जाते. देवीचे मंदिर गावाच्या दक्षिणेला असून प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. मूळ मंदिराच्या चारही बाजूंनी ओवऱ्या आहेत. समोर दोन भव्य दीपमाळा आहेत. त्यापैकी उजव्या हाताकडील दीपमाळ हलणारी आहे. हे येथील खास वैशिष्ट्य आहे. देवीचे मंदिर पुरातन असून ओवऱ्या आणि प्रवेशद्वार दोनशे ते अडीचशे वर्षापूर्वी बांधलेले आहेत. मंदिराच्या आवारातून प्रदक्षिणेचा पूर्ण दगडी मार्ग आहे. रंगीबेरंगी रंगात रंगलेले मंदिर विलोभनीय दिसत. देवीची मूर्ती यमाई देवीची चतुर्भुज स्वयंभू मूर्ती असून हे मा माहूरच्या रेणुका मातेचे स्थान आहे. देवीच्या उजव्या बाजूला तुकाई हे तुळजापूरचे स्थान आहे. मध्ये चतुर्शृंगी देवीची पंचधातूची चलमूर्ती आहे. जगदंबा मंदिरात त्यावेळच्या शेंदुर्गी लाकडाच्या कमानी अद्यापही तशाच आहेत. जगदंबा देवीचा उत्सव आश्विन शुद्ध प्रतिपदा ते आश्विन पौर्णिमेपर्यंत असतो. नवव्या दहाव्या शतकातील हे मूलस्थान.
साधारण सतराव्या शतकाच्या सुमारास उभारलेले आत्ताच हे यमाई तुकाईचे देवीचे मंदिर. या देवीचा उल्लेख रेणुका, जगदंबा, भवानी असा केलेला देखील आढळतो. मंदिराचे प्रवेशद्वार अत्यंत आकर्षक आणि गगनाला भिडणारे असे आहे. आत प्रवेश केल्यावर भला मोठा सभामंडप, सभामंडपात मंडपाकृती चौथऱ्यावर स्थानापन्न सिंह प्रतिमा. मंदिराच्या प्रवेशद्वार प्रवेश केल्यानंतर उजवीकडे एक भला मोठा नगारखाना आहे. मंदिराच्या प्रांगणात आहेत सुरेख सुबक भव्य दिव्य गगनचुंबी विविध रंगात नक्षीकाम असलेल्या डोलणाऱ्या दीपमाळा. दक्षिण बाजूच्या दीपमाळेवर जाण्यासाठी बाहेरून पायऱ्या आहेत. उजवीकडील दीपमाळेस आतून जिन्याप्रमाणे पायऱ्या आहेत. बांधकाम खाली दगड आणि वर विटांचे आहे. जिन्याने वर गेले की अगदी वर एक आडवा लाकडी दांडा आहे, तो धरून हलवला की दीपमाळ हलते. ही आश्चर्यजनक रचना येथे बघायला मिळते. एरवी बंद असलेले जिने फक्त दसऱ्याच्या दिवशी खुले होतात. मंदिराच्या आवारात गणपतीची शेंदूर अर्चित दुर्वा फुलांच्या हाराने नटलेली प्रतिमा एकटक पाहत राहावे अशी आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात उजवीकडील राशींची यमाई आणि डावीकडील तुळजापूरची तुकाई अशा दोन सुरेख सुबक मूर्ती आहेत. मंदिराचा कळस विविध रंगात देवदेवतांनी फुललेला आहे. मंदिराच्या बाहेरील सभामंडपात विरंगळ सतीशिळा आहेत. जगज्जननी असणारी श्री जगदंबा आपल्या भक्तांच्या कल्याणाकरता सर्वतोपरी तयार आहे. तिची अनेक मंदिरं आपल्याला निरनिराळ्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर अशी आहे ही आई रेणुका मातेची, राशींच्या जगदंबा देवीची संपूर्ण अशी माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.